सेमीचे बैलगाडी मालक, गाड्या झुपलेत का? गाड्या झुपा. आज सहाव्या सेमीचं या ठिकाणी वडकीकर आपल्यावरती ऑब्जेक्शन आलेलं आहे. जावा तिथं, दात दाखवायचे आहेत. सेमी 6 मधले बैलगाडी मालक. तो का आले ते खोंड घेऊन परत आले तिकडे जावा. मर्डेकर पुढं आलेले ते चेक करा. शेवटचा सेमी या मैदानातील 7 सुटण्यासाठी सज्ज. मेगा सेमीचे बैलगाडी मालक, गाड्या झुपा. अजून कोण राहिला असल? सुटला शेवटचा सेमी या मैदानातील 7 सुटला. 7 मध्ये परत एकदा 8 गाड्या आणि 8 गाड्यांमध्ये धुरळा उडायला लागला. सगळ्यांचा कस पणालाय. अड्याल पिस्टन आहे, पड्याल भोळा शंकर आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आणि पिस्टन बाजी मारली. दोन्ही गाड्या घरच्यात, परंतु कोणतरी एक जिंकणार होता आणि जिंकला. घरचा साज.
अहो डिक्लेअर करा कोणाची गाडी आली ती. आपण नाव नाव डिक्लेअर करा ना.
अहो 2 मिनिटं निकाल देऊ दे की, थांबा की. सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पाली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न कुमारी विराध हरिदास बाडळे उरुळी देवाचे मंतरवाडी या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा. त्यावरती बसणाऱ्या सनी ड्रायव्हर उरुळीकरांचा हार्दिक अभिनंदन. सुंदर असे गाडी पाली, घरचा साज पाला. सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाचे जगदीश बापू शिंदे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, कुमारी सायली संतोष मोडक वडकी पुणे यांच्या ठिकाणी पिस्टन 2211 आणि छोटा पिस्टन पाला. सुंदर गाडी आणली सनीनं, गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.